पाहुयात पुढील बातमी. तासगाव पंचायत समितीसाठी येळावीत डी के नाना पाटील यांच्या पत्नी व कन्येने संपर्क दौरा केला आहे. तासगाव पंचायत समितीसाठी येळावी गणातून राष्ट्रवादीचे उमेदवार डी के पाटील यांच्या सौभाग्यवती सौ मीनाक्षी पाटील व कन्या स्वप्नाली पाटील यांनीही प्रचारासाठी सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यांनी येळावी परिसरातील महिलांची भेट घेऊन मतदानाचे आवाहन केले. परिसरातील मतदारांच्या घरोघरी भेटी देऊन हळदी कुंकू व तब्येतीची विचारपूस यावर भर दिला आहे. सकाळी येळावी येथील सांस्कृतिक भवनमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती केली. त्यानंतर येळावी विकास सोसायटीचे चेअरमन बाबूराव माने व मतदारांच्या भेटी घेतल्या. डी के पाटील यांनी निवडणुकीत जाहीर झाल्यानंतर लगेचच प्रचार यंत्रणा सज्ज केली होती. गेल्या महिनाभरापासून ते येळावीत तळ ठोकून आहेत. त्यांनी येळावी, जुदेवाडी, तुरची व राजापूर येथील वाड्या, वस्त्या व गावभाग अक्षरशः पिंजून काढला आहे. त्यांच्या उमेदवारीलाही परिसरातून भरघोस पाठिंबा मिळत आहे. डी के पाटील यांचे संपूर्ण कुटुंब प्रचारासाठी सज्ज झाले आहे. एस बी एन मराठीसाठी प्रशांत सावंत.